MPDA अंतर्गत कारवाई करत अशफाक मौला शेख यांची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.
अनेक घातक शस्त्र वापरून शहरामध्ये दहशत माजवून घरफोड्या, खंडणी उकळणाऱ्या अशफाक मौला शेख याच्यावर MPDA कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या आदेशानुसार त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये करण्यात आली आहे. अशफाक हा थोरली इराण्णा वस्ती येथे राहत होता. त्याच्या विरुद्ध बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राद्वारे हल्ला करणं, सरकारी नोकरांवर हल्ला, विनयभंग, दगडफेक, अनेक साथीदारांच्या मदतीनं खंडणी उकळणं अशा प्रकारचे 12 गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलीस रेकॉर्डवर आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यांमुळे नागरिकांचं दैनंदिन जनजीवन विस्कळीत झालं होतं. नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल दहशत निर्माण झाली होती. ही कारवाई पोलीस आयुक्त यम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, यशवंत गवारी, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, संगीता पाटील, फौजदार विजेंद्रसिंग बायस, हवालदार विनायक संगवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली आहे.